K N H News twenty-four.
Rajarshi Chhatrapati Shahu Maharaj यांची एकशे एक्क्याण्णवी जयंती रिपाईच्या वतीने साजरी. आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांची एकशे एक्कावन्नवी जयंती रिपाईच्या वतीने मोठ्या उत्साहात आणि आनंदाच्या वातावरणात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम गांधी पुतळा या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज यांच्या सजवलेल्या प्रतिमेला माननीय नगराध्यक्षा अनुराधाताई आदिक तसेच रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाषदादा त्रिभुवन यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. छत्रपती शाहू महाराज हे महान महापुरुष होऊन गेले. त्यांनी अस्पृश्य बहुजन समाजातील घटकाला त्यांच्या राजवटीत नेहमीच सन्मानाची व आदराची वागणूक दिली. अशा महापुरुषात मी अभिवादन करते, अशा अशाही आदिकताई म्हणाल्या. तसेच रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाषदादा त्रिभुवन म्हणाले की, सर्व जाती धर्माच्या मुलांना आपल्या राजवटीमध्ये वसतिगृहाची सोय करून शिक्षणाचे महत्त्व ओळखून सर्वांना सक्तीचे शिक्षण केले. त्याचबरोबर स्त्रियांसाठी पुनर्विवाह तसेच देवदासी कायदा करून स्त्रियांना हक्काचा कायदा करणारे, बहुजन समाजाच्या उन्नतीसाठी नोकऱ्यांमध्ये आरक्षणाची तरतूद करणारे राजे तसेच अस्पृश्य समाजाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बॅरिस्टर झाले. म्हणून हत्तीवरून साखर वाटणारे महान राजे म्हणजे छत्रपती शाहू महाराज. त्यांच्या विचाराची आज खऱ्या अर्थाने नितांत गरज असून समाजातील प्रत्येक घटकाने त्यांच्या विचारावर चालल्यास समाजातील प्रगती निश्चित होईल, असे शेवटी ते म्हणाले. यावेळी मुळा प्रवराचे संचालक सिद्धार्थ मुरकुटे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष अभिजित लिपटे, मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्याय, राष्ट्रीय जनसेवा पार्टीचे जिल्हाध्यक्ष तेजस गायकवाड, पी एस निकम आदींनी मनोगत व्यक्त केले. त्यावेळी डॉक्टर सलीम शेख, साजिद मिर्झा, नीरज भोसले, प्रकाश ढोकणे, शिवसेनेचे प्रदीप वाघ, विशाल शिरसाट, डॉक्टर बाळासाहेब मोरे, सुभाष गायकवाड, मनोज काळे, योगेश बनसोडे, अजर शेख, संदीप पवार, संघराज त्रिभुवन, अविनाश पोळेकर, गोरख आढाव, रोशन बात्रा, दीपक माखीजा, राजेश बत्रा, अहमद शहा, शाहरुख मंसुरी, महेश होने, चंद्रकांत देवधर, बापूसाहेब भालेराव, अशोक बागुल, रवी अण्णा गायकवाड, कारभारी त्रिभुवन, यश मालकर, भगवान कुंकुळोळ, मच्छिंद्र साळुंके, अनंत धुमाळ, विकास राजपूत, नितीन कापुरे, ज्ञानेश्वर पवार, अशोक अभंग, सागर कांबळे, संदीप विधाते, मुकेश बागवानी, रवींद्र भालेराव आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन तेजस गायकवाड यांनी केले तर आभार गौतम उपाध्याय यांनी मानले. के एन एच न्यूज ट्वेंटी फोरसाठी इनायत अत्तार, श्रीरामपूर.